Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. अभोणा महाविद्यालयाचा इयत्ता 12वीचा निकाल 98.85%. मुलींची निकालात आघाडी. व्यवसाय अभ्यासक्रम अकाउंटिंग शाखेतून पूजा आहेर प्रथम. दिनांक 21 मे 2024 रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने इयत्ता 12वीचा ऑनलाईन निकाल जाहीर केलाय. त्या अनुषंगाने अभोणा येथील डांग सेवा मंडळ नाशिक संचालित जनता विद्यालय कनिष्ठ विद्यालय व उच्च माध्यमिक अभ्यासक्रमाचा मार्च 2024मध्ये झालेल्या उच्च माध्यमिक बोर्ड प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 98.25% लागला. कला शाखा 97.87%, वाणिज्य शाखा 98.30%, विज्ञान शाखा 100%, व्यवसाय अभ्यासक्रम 100% निकाल लागला. शाखानिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक प्राप्त विद्यार्थी असे: विज्ञान वेदिका बिरारी 77.83%, साईराज पाटील 77.17%, श्रेया कोठावदे 76.50%. कला शाखा मनीषा सावकार 79.67%, ज्योत्स्ना वाघ 75.83%, राहुल आहेर 74.33%. वाणिज्य नारनाराम रबारी 81%, प्रांजली बागुल 79.33%, अथर्व चव्हाण 86.83%. व्यवसाय अभ्यासक्रम अकाउंटिंग पूजा आहेर 81.17%, सागर चौरे 66.50%, योगेश मोरे 65.67%. लॉजिस्टिक साबळे आरती, ठाकरे हिरामन 75.33%, ठाकरे वैभव 67.67%, सोनवणे शुभम 65%. मार्केटिंग रवीना चव्हाण 71%, कविता चौधरी 67.17%, तुषार बहिराम 65.33%. सर्व गुणवंत विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या अध्यक्षा हेमलता बिडकर, उपाध्यक्ष दामोदर ठाकरे, सचिव ॲडव्होकेट मृणाल जोशी व सर्व संचालक मंडळ तसेच विद्यालयाच्या प्राचार्या व केंद्र संचालक कल्पना शिरोरे, उपमुख्याध्यापक मधुकर मोरे, उपकेंद्र संचालक सुनील बोवा, ज्ञानेश्वर आहेर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकांनी अभिनंदन केले. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.